किती अडथळे आणि किती व्यवस्थित झालं हे काम सांगा. म्हणजे निश्चित प्रेक्षकांना ऐकायला आवडतं की पडद्यामागे नेमकं घडलंय काय, तर तुम्हाला काही अशा अडचणी आल्या का किंवा एखादी घटना विशेष काय असं शिकवून गेली का, याबद्दल काय अनुभव आपला?
या गोष्टी लोकांना आपल्या यातना आणि दुःख सांगून त्यांच्याकडनं सहानुभूती मिळू नये या मताचा मी आहे. तरी आपण विचारताय तो प्रश्न. दोनशे सव्वीस लातूर टू मुंबई आणि मुंबई टू लातूर प्रवासाच्या फेऱ्या आहेत. यातना किती आहेत, लवकरच एक या विषयावरती माझं पुस्तक येतं, मी व माझा पहिला चित्रपट, जवळपास साडेचारशे पुस्तकाचा तो पुस्तक आहे, पानांचं ते पुस्तक आहे. काय यातना असतात, मरण यातना त्याच्यापेक्षा बऱ्या. एक ध्येयानं आपण प्रेरित असतो, त्यामुळे त्या यातना कळत नाही, जाणवत नाही. शिवाजी महाराज आपण घडवतोय, शिवाजी महाराजांचा इतिहास आपण निर्माण करतोय. ही एक साध, हा एक आत्मविश्वास त्या सगळ्या यातनांना पुसून टाकण्याच्यासाठी समर्थ आहे. यातना प्रचंड आहेत, दुःख प्रचंड आहेत, फसवेगिरी प्रचंड आहे, लोकांनी प्रचंड गंडवलं, लोकांनी अगदी रस्त्यावरती आणून सोडण्याच्यासाठी कुठेही तसदी ठेवली नाही, इतक्या प्रचंड यातना आहेत. पण शिवाजी महाराज हे नावच एवढं मोठं आहे की ते निर्माण करण्याचं परमेश्वरीय सामर्थ्य आमच्यामध्ये आलं, त्याच्या पुढे ही सगळ्या यातना या विसरल्यासारख्या आहेत.
म्हणजे इतकं सगळं झालं तरी खचून न जाता तुम्ही हा चित्रपट पूर्ण केला आहे आणि दोन ऑक्टोबरला दादा रिलीज होत आहे. प्रेक्षकांना काय सांगाल तुम्ही या चित्रपटाबद्दल?
मराठी अस्मिता आहे, प्रेक्षक न्यायदेवतेच्या स्वरूपात आहेत. आम्ही केलेला प्रयत्न एक छोट्याशा शहरातनं आम्ही येऊन हे सगळं करतोय. आम्ही चांगलं जर केलेलं असेल तर त्याचं कौतुक करा, भरभरून कौतुक करा. चुकलं असेल दिलगिरी व्यक्त करायला काही अडचण नाही. एका छोट्या शहरात राहून हे सगळे प्रयत्न आम्ही करतोय, त्याचं कौतुक करण्याचं धाडस निसंकोचपणे या महाराष्ट्रातल्या आणि या देशभरातल्या मराठी रसिकांनी केलं पाहिजे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगावंसं एवढंच वाटतं की छोट्या शहरातही एवढं मोठं तंत्रज्ञान घेऊन आम्ही काय करायला चाललो. आम्ही जर चांगलं असू त्याचं चार लोकांना सांगा, आम्ही जर कुठे चुकलेलो असेल तर दिलगिरी व्यक्त करू. कुठेही कॉन्ट्रोवर्सी तयार होऊ नये त्याची पूर्ण दखल आम्ही घेतलेली आहे. जे पॅनलमध्ये लोक होती, जी जाणकार माणसं होतं होती, त्यांनी खूप चांगल्या अशा पद्धतीत त्यांच्या भूमिका पार पाडलेल्या आहेत. रसिकांना विनंती असेल की मराठी चित्रपटाच्या ज्या सीमा आहेत त्या सीमा ओलांडण्याचं काम गेल्या सात आठ वर्षात खूप वेगानं होतंय. त्याच्यात आम्ही एक प्रयोग हा करतोय. हा प्रयोग करत असताना तुमच्या आशीर्वादाची खूप मोठी गरज आहे. ते आशीर्वाद तुम्ही भरभरून आम्हाला द्यावेत आणि एक नवीन अशा पद्धतीच्या दालनं उभं दालनं सुरू करणारा हा प्रयोग आहे.
येणाऱ्या काळामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराज आलेत, पुढच्या वर्षी पहिल्या दोन महिन्यामध्ये आमचा बाबासाहेब आंबेडकर चित्रपट येतोय, महामानव बाबासाहेब आंबेडकर आम्ही निर्माण करतोय. शाहू फुले आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर जगाच्या समोर मांडला गेला तर जगातली ज्या जुलमी सत्ता व्यवस्था आणि ज्या शासन प्रणाली आहेत त्यांचा नायनाट व्हायला वेळ लागणार नाही. शाहू फुले आंबेडकर ज्यांना कळाले, ज्यांना छत्रपती शिवाजी महाराज कळाले, त्यांना जगात कुठेही राज्य करणं सोपं होईल. एवढं खूप चांगलं काम, कल्याणकारी काम या सर्व लोकांनी केलंय, तत्वज्ञान त्यांनी मांडलंय आणि हा आमचा प्रयोग पुढेही आमचा कंटिन्यू असणार आहे.
या चित्रपटासाठी आमच्याकडून तुम्हाला मनापासून शुभेच्छा सर.
Thank you.
Sir, निर्माते म्हणून तुम्ही या चित्रपटासाठी आहात, मग आम्हाला या चित्रपटाबद्दलचं मेकिंग आम्हाला समजून घ्यायचं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
ॲनिमेशन हे जे आहे आपण साधारणतः ग्रामीण भागामध्ये किंवा शहरामध्ये कोणत्याही घरामध्ये जेव्हा आपण पाहतो टी व्हीवर, जास्तीत जास्त लहान लेकरं जे आहे हे कार्टून टी व्हीसोबत म्हणजे पाहतच असतात. तर आम्ही म्हणजे यांचं सर्चिंग करून एक आमच्या एक आझार सरांना, प्राचार्यांना एक योजना आखली की सारखं मुलं हे टी व्हीवर पाहून, कार्टून पाहून एक एक सगळं आनंद व्यक्त करत असतात.
आनंद.
त्या माध्यमातून मग आम्हाला एक हे सुचले की आम्ही कार्टून माध्यमातून आपण एक पिक्चर बनवूया आणि त्यामध्ये मग छत्रपती शिवाजी आम्ही हा सब्जेक्ट निवडला आणि आमच्या कॉलेजमध्ये ह्याचा अभ्यासक्रम दोन हजार आठपासून चालू होता. त्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांच्या सहवासातून आम्ही ह्या पूर्ण चित्रपटांचं मेकिंग म्हणजे पूर्ण कार्य करून घेतलं. हा कार्य आमचा मग हे स सेवन्टी पर्सेंट काम हा लातूरमध्ये करून घेतलं. पुढील जे तीस टक्के काम आहे हे पुणे आणि मुंबईमध्ये ह्याचं स्टुडिओमार्फत त्याचे जे पॉलिशिंग, डी I, finishing जे असते ते सगळं मुंबई याचं मेकिंग केलेलं आहे. आणि हे जे टेक्निशियन आहेत, आम्ही खास जे इंग्रजीचे मोठे मोठे जे कार्टून्स असतात त्या प्रोफेशनल माणसाकडून आम्ही यांचं पूर्ण चांगल्या रीतीचं कार्य करून घेतलेलं आहे.
आता विद्यार्थ्यांकडून हे वधवून घेणं एक मोठं आव्हान आहे, तर ते कसं शक्य झालं की विद्यार्थ्यांच्याकडून हे सगळं घ्यायचं?
आम्ही स्वतः आमचे शिक्षक, आमचे सर आझार सरांना या जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून पिक्चरचं डिस्ट्रीब्युशनचा अनुभव आहे आणि ते सारखं म्हणायचे की आपण काहीतरी बनवायचं बनवायचं. आम्ही त्यांचे खूप जवळचे मित्र, ते जवळपास हे चार वर्षापासून ह्या ह्याच्यात क्षेत्रात आहेत. त्यांनी विलासरावांच्या हस्ते मग हिंदी सीडीचं एक प्रमोशन केलं आणि मराठी सीड सीडींचं उद्धव ठाकरे यांच्या हस्ते प्रमोशन केलं आणि हे दोन्ही तयार झाल्यावर मग ते पूर्णपणे हे मुंबईमध्ये आम्ही त्याचं काम करून घेतलं आहे.
इसमें पिछले हम लोगों ने ये समझ लिया कि हमने चार साल का ये हमारा मेहनत था. चार साल में हमने इनके जो इंस्टीट्यूट के बच्चे थे, पहले तो हमने स्क्रिप्ट पे पूरा मेहनत किया, स्क्रिप्ट के बाद फिर हमने उसका स्टोरी बोर्ड बनाया. स्टोरी बोर्ड हमने बच्चों से पहले एनिमेशन का पूरा जो वो होता है मॉडलिंग वगैरह वो हमने बनवाया. वो पूरा मॉडलिंग कंप्लीट होने के बाद उसके बाद हमने पूना में पूरा एनिमेशन करवाया इसका.
डायलॉग्स वगैरह डब किए, फिर एनिमेट किया हमने पूना में। पूना के बाद जो पूरा रेंडरिंग का जो काम किया हम लोग ने, विजुअल इफेक्ट्स जो किए वो हम लोगों ने किया बॉम्बे में। और जितने भी काम किया हम लोगों ने रिनाउंड टेक्नीशियंस के साथ में किया है। मैं भी बेसिकली संजय गुप्ता के साथ में था। और जब हमने रेंडर कर लिया, रेंडर के बाद पूरे विजुअल इफेक्ट्स, वी एफ एक्स, जितने भी इफेक्ट्स होते हैं, साउंड इफेक्ट्स, उसके बाद फिर नॉर्मल जो फिल्मों का जो प्रोसीजर होता है वो हमने पूरा बॉम्बे में किया है। और सबसे बड़ा एक्सपीरियंस ये था कि जो चार पाँच साल जो हम लोग इकट्ठे रहे, तो मैं तो बेसिकली बिहार का रहने वाला हूँ, पर काम करते हुए मराठी कल्चर और शिवाजी के बारे में जितना जानने का मौका मिला वो हमारे लिए सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट और सबसे ज़्यादा एक्सपीरियंस रहा। और पिछले चार पाँच सालों में मिस्टर रसूल खान, अजहर खान, फिर मिस्टर डॉक्टर, सब लोग एक फैमिली की तरह रहे, वो हमारे लिए सबसे बड़ा एक्सपीरियंस था। नॉर्मल जैसे फिल्म बनती हो तो बनती है एनिमेशन फिल्म, तो बेसिकली यही था।
कितने दिन लगे सर ये फिल्म बनाने में?
इसको बनाने में हम लोग को लग गया almost more or less four years from the starting of script till now.
और कितने लोग इस पे काम कर रहे थे?
At the beginning there were more or less around about twenty people, पर जैसे जैसे हम लोग काम करते चले गए उसके बाद हमारे पचास, सौ और फाइनली जब हम लोग काम किए तो डेढ़ सौ से दो सौ लोग थे end of the day, with my team, with production team, फिर एनिमेटर्स, मॉडलर्स, लाइटिंग डिपार्टमेंट, फिर रेंडरिंग करने वाले, फिर डबिंग वाले, डबिंग आर्टिस्ट, तो टोटल मिला के दो सौ दो सौ लोग आराम से हो जाएंगे। इनफैक्ट हमारा जो लंबा जो टाइटलिंग है आप देखोगे तो काफी लंबा टाइटलिंग होगा हमारा, सबके नाम ऐसे भी डाले हुए हैं उसके अंदर।
अच्छा सर, ये रिलीजिंग कहाँ कहाँ हो रही?
ये रिलीज ऑल ओवर इंडिया हो रही है दो अगस्त को, और हिंदी और मराठी में हम लोग पहले कर रहे हैं और फिर हम लोग तमिल और तेलुगु बाद में करेंगे। इनफैक्ट हम लोग इंग्लिश डबिंग भी कर रहे हैं, पर लेटर ऑन।
आम्ही वीर मराठा शिर तळहातावर ते घेऊन चालतो. सांगा त्या जुलमी सुलतानाला, जो मृत्यूलाही नमून आपल्या तत्वापासून हटत नाही तो मराठा. तो शूरवीर, तो महावीर, तो न्यायनीतीमध्ये वीर धीर, तो दानवान, तो दानवीर, शुभ कर्म करे तो कर्मवीर. तो जनहित पाही सदा कदा, जनहृदयी त्याचे प्रेम सदा, तो धर्मध्वजेला घेऊन या मानवतेचा परी. आम्हाला साक्षात मृत्यूही घाबरतो. हे हे जीवन आमच्या पायी लोटांगण घेते. सर्वांचा सन्मान ही आमची संस्कृती. पण या संस्कृतीची जर कोणी छेड काढीत असेल तर याद राखा, आमच्या रूपात तुम्हाला साक्षात मृत्यूचे दर्शन घडेल. जनशक्तीला जागविले, पथ नव्या युगाचे दाखविले, हा राष्ट्रधर्म असे सर्व परी, हे शिवाने सर्व सांगितले. तो जुलमींचा प्रतिकार करे अन दुष्टांचा संहार करे, तो धर्म पताका घेऊन या मातीचा खरा सन्मान.
करी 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 करी.